राहुल कुलकर्णीं आहेत आमचे प्रतिनिधी, त्यांना तुम्हाला काही विचारायचंय?
हा राहुल विचार.
प्रवीणजी, मी प्रदीर्घ मुलाखत केली मनोज जरांगे पाटील यांची आणि मला असं लक्षात आलं की दोन हो तो दोन पाऊल मागं जाण्याची त्यांची तयारी दिसते.
हो, पाहिले आम्ही, पाहिले राहुल.
आठ नऊ मागण्यापैकी दोन मागण्या ज्या आहेत त्यातली एक मागणी त्यांची अशी आहे की जे गॅझेटर्स आहेत त्या गॅझेटर मधल्या ज्या नोंदी आहेत त्या अधिकृत नोंदी मान्य कराव्या आणि मग त्याला शासकीय मान्यता द्यावी.
हा,
आणि पुन्हा मी हा प्रश्न विचारला की सरसकट मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश याबद्दल तुमचं काय मत आहे, तर ते म्हणाले की ह्याबद्दल मी दोन पावलं मागं जायला तयार आहे. आता ही सगळी मुलाखत पब्लिक डोमेनमध्ये आहे, अनेक खोचक प्रश्न मी त्यांना विचारले, त्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिली. आणि स्पेशली श्री देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही का टार्गेट करता ज्यांनी की तुम्हाला आरक्षण दिलं होतं, हाही मुद्दा मी त्यांना विचारला. मूळ मुद्दा असा की त्यातल्या पहिल्या दोन प्रश्नांची जर ते सकारात्मकपणे म्हणत असतील की सरकारनं सामोरे आलं आणि जर गॅझेटच्या मर्यादेमध्ये आम्हाला आरक्षणाचा लाभ दिला तर आमची मुंबईला जायची काही गरज नाही, तर ह्याला तयार होईल का सरकार?
एक एक लक्षात ठेवा राहुल, तुमची अप्रतिम मुद्देसूद मुलाखत त्या ठिकाणी एनडीटीव्हीच्या माध्यमातून महाराष्ट्रानं पाहिली. मी पूर्ण मुलाखत त्या ठिकाणी ऐकली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन की चांगली मुलाखत होती. आणि ते जर दोन पावलं मागे येणार असतील ना तर राहुल चार पावलं मागे सरकार यायला तयार आहे.
Thank you sir.
आणि देवेंद्रजींची राजकीय कार्यपद्धत आपण त्या ठिकाणी जर पाहिली तर ते कधीच प्रतिष्ठेचा विषय करत नाहीत. त्यांना कायदा सुव्यवस्था राखून शांततेचं वातावरण पाहिजे हा त्यांचा स्वभाव आहे. आणि आता जर त्यांनी दोन पावलं मागे घेतले तर चार पावलं सरकार मागे येईल. फक्त प्रश्न असा पाहिजे की त्या प्रश्नाला उत्तर पाहिजे. आणि जर प्रश्नाला उत्तर आता आपण सांगितलं ते सरकार पातळीवर करणं शक्य असेल, संविधानिक त्याला अडचणी नसतील, तर सरकार पातळीवर राज्य सरकार म्हणून जो निर्णय घ्यायचे अधिकार आहेत, जो कायद्याला क्लॅश होणार नाही, जो संविधानाला क्लॅश होणार नाही, ते सगळं आपण करू.
हा,
परंतु त्या ठिकाणी ओबीसीतनं आरक्षण द्या, सरसकट द्या.
मला वाटतं प्रवीणजी प्रवीणजी तुम्ही नाही प्रवीणजी मला असं वाटतं की तुम्ही एक मोठी याच्यातनं तोडग्याच्या दृष्टीने भूमिका मांडलेली आहे आणि प्रज्ञा महाराष्ट्राला हे पण सांगायला पाहिजे, कारण ती पब्लिक डोमेन मधली मुलाखत आहे आणि त्या पब्लिक डोमेन मधल्या मुलाखतीला सरकारचे जबाबदार प्रतिनिधी म्हणून प्रवीण दरेकर पण म्हणतात की आम्ही चार पावलं पुढे जायला तयार आहोत.
हम्म हम्म खरंय, अगदी.
फक्त मला एक सांगा प्रवीणजी की सरकारच्या मर्यादेमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे करणं शक्य आहे असं तुम्हाला वाटतं, कारण तुम्ही चर्चा केलीच असणार आहे की आपण हे करू शकतो.
हा, हे बघा, सरकारमध्ये ज्या सवलती देणं शक्य आहे, समकक्ष आरक्षणाच्या फायद्यांच्यासाठी जे काय देणं शक्य आहे, गॅजेट संदर्भात काय निर्णय घेणं शक्य आहे, सरकार म्हणून विधिमंडळात किंवा कॅबिनेटमध्ये जे अधिकार आहेत आणि जे अधिकार कोर्टाच्या आदेशाला आणि संविधानाला त्या ठिकाणी क्लॅश होत नाहीत, अशी कुठलीही गोष्ट सरकार त्या ठिकाणी करेल यावर.
मोठीच गोष्ट आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही समाजाचे प्रतिनिधी पण आहात, एक जबाबदार प्रतिनिधी आहात, तुम्हाला सामाजिक प्रश्नाची जाण आहे.
हा
शेती प्रश्न आणि आरक्षणाची गल्लत केली आहे असं मी वारंवार त्यांना विचारलं. पण आता मला सांगा की अशा पद्धतीनं की ज्यांच्या पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत आणि आता त्यांच्या जवळच्या नातलगांच्या कुणबी नोंदी आढळून येत आहेत, तर अशा वेळेला सरकारकडे काही असू शकतो की मार्ग ह्या दृष्टीनं विचार केला जाऊ शकतो पुढं?
नाही राहुल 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 या संदर्भामध्ये आपल्याकडं पितृसत्ताक पद्धत आहे आणि त्याच्यामुळे आपण वंशावळ पितृसत्ताक त्या ठिकाणी घेतो आणि वंशावळीच्या बाबतीत काही कायदे आणि नियम आहेत.
कारण मातृसत्ताक आणि पितृसत्ताक असा खरा कॉन्फ्लिक्ट आहे. हा, हम्म.
आता त्याला बगल देऊन आता सरसकट सगळ्याच नातेवाईकांना त्या ठिकाणी द्या तर ते पॉसिबल नाही आहे ना. कसं आहे, जे शक्य नाही ते आपण मागत जर असू आणि वातावरण खराब करणार असू तर योग्य नाही. आता तुम्हाला ज्या ज्या सवलती पाहिजेत, हा
मला वाटतं प्रज्ञा प्रज्ञा प्रवीण दरेकरांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली आहे.
हम्म हम्म
सरकार सकारात्मक विचार करत आहे आणि त्याबद्दल जे जे करणं शक्य आहे ते करेन. पण एक मला प्रश्न असा पडला प्रवीणजी, की मी त्यांना असं म्हटलं की पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये तुम्ही आलात की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
हा
ते कितीही म्हणत असले की माझ्या नियंत्रणामध्ये सगळी गर्दी आहे, मुळात गर्दी एवढी झाली तर आपोआप पुण्यात आणि मुंबईत काय परिस्थिती होईल याची तुम्हाला कल्पना आहे. आता ते असं म्हणाले की मला जर स्पेशल कॉरिडॉर करून दिला तर आम्ही फक्त त्याच मार्गाने जाऊ, ह्या दृष्टीनं काही होऊ शकतं सरकारच्या पातळीवरती असा विचार? शेवटी ते आंदोलनावरती ठामच राहिले आणि मुंबईत येणारच असतील तर.
नक्कीच
हे बघा, त्यांना मुंबईत येण्यात इंटरेस्ट आहे की त्यांना प्रश्नाची सोडवणूक करण्यात इंटरेस्ट आहे? मुंबईत आल्यानंतर सरकारशी चर्चा करूनच मार्ग निघणार आहे. मग आता सरकारचा प्रतिनिधी आलाय, चर्चा करा. अगदीच वाटलं तर उद्या जरांगेंनी शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटावं. हा विषय चर्चेतनं संवादातनं होणार आहे ना.
नक्कीच
मुंबईत येणं हा काय इगो आहे का? मुंबईत येणं आपला काय प्रेस्टीज आहे का? मग आपण नेमकं प्रश्नांसाठी आहोत, आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मागायचा आहे की मुंबईत येऊन शक्ती प्रदर्शन करून त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर बिघडवायची आहे? त्याच्यामुळे मला वाटतं की आपली भूमिका प्रांजळ जर मराठा समाजासाठी असेल तर चर्चेतनं मार्ग काढावा.
नक्कीच.
मराठा समाजात अनेक त्या ठिकाणी तज्ज्ञ लोक आहेत, आमचे राजेंद्र कोंडरे आहेत, इतर अनेक अभ्यासक आहेत ज्यांना या विषयाचं माहीत आहे. त्या दहा पंधरा वीस पंचवीस अभ्यासकांना बरोबर घ्या, कारण जरांगेंना सगळाच कायदा माहीत असेल असं मला वाटत नाही. तर अशातले तज्ज्ञ लोक घेऊन या. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करू, त्यांना पुरेसा वेळ द्या, प्रत्येक प्रश्नावर आपण किस काढू. परंतु तुम्हाला चर्चा करायची नसेल आणि मुंबईतच यायचं असेल, आम्ही घुसू असं करू, मुंगीला जागा नाही मिळणार, तर मग आपल्या उद्देशाच्या मध्ये काही गफलत आहे का? अशा प्रकारचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राहुल निर्माण होतो.
हम्म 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 नक्कीच. प्रवीणजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी आणि राहुल आपलेही आभार.